श्री दख्खनचा राजा श्री जोतिबा देवांचा प्रकट दिन सोहळा गुरुवार दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी मोठ्या उत्साहात साजरा झाला. प्रकट दिनानिमित्त आज संपूर्ण मंदिर परिसर फुलांनी सजवले होते. पहाटे ग्रामस्थ भाविक यांनी दंडस्थान घेतले. त्यानंतर सूर्योदयावेळी सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी श्री केदारनाथ ज्योतिबा देवांचा प्रकट दिन सोहळा पार पडला. त्यावेळी सुंठवडा वाटप करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. श्री केदारनाथांना रुद्र अभिषेक करून आकर्षक अशी महापूजा बांधण्यात आली. प्रकट दिनानिमित्त मंदिर परिसरात होम हवन, रुद्रपठण, धार्मिक विधी करण्यात आले. दुपारी 1 वाजता महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. जयसिंगपूर येथील सौ प्राजक्ता साळोखे यांनी रांगोळीतून ज्योतिबा देवांची प्रतिमा साकारली. तसेच संध्याकाळी विश्वशक्ती मित्र मंडळातर्फे स्वामी समर्थ सोंगी भजनांचा कार्यक्रम पार पडला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.